त्या ग्रंथांचं नाव आहे हरिपाठ. हा हरिपाठ असा आहे की त्या ग्रंथाला माणूस आपल्या खिशामध्ये घेऊन फिरू शकतो. हा, ही माझ्या माऊलीची ज्ञानेश्वरी आहे, एवढा मोठा ग्रंथ खिशात घेऊन हिंडू शकतो का? गावात गेले, कुठेही जा, गावाला जा, प्रवासात जा, नेऊ शकतो का मोठा ग्रंथ? म्हणून माऊली म्हटले, माझ्या संसारिक माणसांच्या या जड जीवाचा उद्धार होण्यासाठी, या सामान्य जनांना ज्ञान भेटण्यासाठी हरिपाठ नावाचा छोटा ग्रंथ तयार केला की जो ग्रंथाला माणूस आपल्या बॅगमध्ये, पर्समध्ये, आपल्या खिशामध्ये ठेवू शकतो. आणि एक सांगून जाईन, जर तुमच्यासोबत ग्रंथ असेल आणि माझ्या संतांचा आशीर्वाद जर तुमच्यासोबत असेल ना, तुम्ही काहीही करा, तुमच्यावर वाईट प्रसंग माझा भगवंत कधीच येऊ देणार नाही. कारण स्वतः माऊली म्हणतात, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. माझ्या माऊलींनी हरिपाठात सांगितले, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जर मुखामध्ये हरी आला, अहो इतकं पुण्य भगवान परमात्मा देतील ना की त्या पुण्याचं मोजमाप सुद्धा आपल्याला करता येणार नाही. भक्ती हा असा प्रकार आहे, जसं आज आपण काम करतोय, एखादा माणूस म्हणेल मला माझा बँकेचा बॅलन्स वाढवायचा आहे, 1000 आहे तर 2000 झाले पाहिजे, 10,000 आहे तर 20,000 झाले पाहिजे, 1 लाख आहे तर 10 लाख झाले पाहिजे, आणि 10 लाख किंवा 50 लाख आहे तर एखादा कोटी झाले पाहिजे. हे जसं माणसाचं चिंतन आहे की माझा बँक बॅलन्स वाढला पाहिजे, तसं भक्ती म्हणजे अशी बँक आहे, तुम्ही परमात्म्याचं नाव घ्या, तुमचा पुण्याचा बॅलन्स वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच बॅलन्स तुम्ही जिथं जाल तिथं आपल्या सोबत आहे, तिथं आपल्या सोबत तो येणार आहे. म्हणून अति महत्वाचा आहे बघा हा भाग की जीवन हे अमूल्य आहे, जीवन हे अनमोल आहे. आणि जिच्या कृपेनं, ज्याच्या परमात्म्याच्या आशीर्वादानं तो हा नरदेह मिळवला, याचं सार्थक करणं आपल्या हातामध्ये आहे. मरण आपल्या हातात नाही, जन्माला येणं आपल्या हातामध्ये नाही, पण कसं जीवन जगायचं आणि कसं वागायचं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून हे चांगलं जीवन जगलं तर नक्कीच आपलं चांगलंच नाव निघतं. माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबर आहे, किती छोटं वय होतं, किती माझ्या माऊलीचं वय छोट. जसं या दादांचं एवढे तरुणपणात दादा गेले ना, तशा माझ्या माऊलीने तरुणपणामध्ये आळंदीला समाधी घेतली. पण आजही माझ्या माऊली जिवंत आहे आणि माझ्या माऊलींच्या ग्रंथामुळे चंद्र सूर्य आहे. आणि जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत माझ्या माऊलींची कीर्ती अजरामर राहील. जोपर्यंत माझ्या माऊलीचा ग्रंथ आहे तोपर्यंत त्या चंद्र सूर्याला देखील किंमत आहे. म्हणून हा देह आपल्याला हा मिळाला, हा फुकट मिळाला. याच्यासाठी आपल्याला पैसे नाही मोजायला लागले. भगवान परमात्म्यानं फुकट हे मॉडेल दिलंय. दोन हात ज्याला नाही त्याला वाटतं मला असते तर किती बरं झालं असतं. म्हणून या हातानं चांगलं कर्म करावं. चांगलं कर्म केलं तर भगवंत म्हणतात या हातानं कुणाचं वाईट केलं नाही, यानं चांगलंच केलं आणि याचा फायदा आपल्याला नंतर भेटतो बरं का. याला कुठं नेऊन घालायचं? स्वर्गामध्ये, नरकामध्ये, वैकुंठामध्ये? असेल चांगलं. आता काही काही लोक जर देवच मानत नाही, काय म्हणतात, हा कशाचं देव आणि कशाचं काय. आणि काही इतके मानतात, इतके मानतात की समोर आलेल्या प्रत्येक माणसामध्ये त्याला देवच दिसतो. ही कोणी लेडीज नव्हे, हा कोणी जेंट्स नव्हे, याच्यामध्ये माझ्या परब्रह्माचा अंश आहे आणि हाच माझा भगवंत आहे. माझ्या संत मायबापांनी प्रत्येकामध्ये देव पाहिला आणि म्हणूनच ते देव पण त्यांना इतकं आलं की देवापेक्षाही संत मोठे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. म्हणून खूप मोठे आहे. संतांचा अधिकार खूप मोठा आहे. माझ्या संत मायबाप या मृत्यू लोकामधून गेले पण कीर्ती मात्र अजरामरच राहिली. तसं आपण सुद्धा मरावं पण कीर्ती रूपानं उरावं. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा, याचा काही भरोसा नाही. हा कधी जातो कधी काही आपल्याला काही सांगता येणार नाही. खाली हात आया है खाली हात जाएगा. जसं आलं तसं त्याला जायचंय, पण आहे तोपर्यंत फक्त हा काहीतरी.